गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी, मनी कामना चेटके धात माता, जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता. श्रीराम. आपल्या प्रगतीसाठी गुरूंची म्हणजेच मार्गदर्शकाची आवश्यकता असते असा सोपा अर्थ या श्लोकाचा आहे. मात्र हे सांगतानाच कोण खरा गुरु नाही हे सांगून समर्थ आपल्याला सावध करत आहेत. दासबोधात तर समर्थांनी किती प्रकारचे गुरु असतात याची एक मोठी यादीच दिली आहे आणि सर्वात शेवटी सद्गुरू कोण हे समर्थ सांगतात. आज एक काम कर, आजीचा दासबोध घेऊन ये, तुला शिकवलं आहे कसा बघायचा ते. त्यातला पाचवा दशक आणि दुसरा समास काढ. नाव काय आहे? गुरुलक्षण. वेळ काढून मुद्दाम वाच. व्यवहारातले शिक्षण, एखाद्या कलेचे शिक्षण, मंत्रांचा गुरु, तंत्रांचा गुरु अशा सगळ्या गुरूंचा उल्लेख त्यात समर्थ करतात आणि शेवटी सांगतात, जे सत्य परमेश्वर म्हणजे थोरला देव ओळखण्यासाठी मार्गदर्शन करतात तेच सद्गुरू होत. हाच सद्गुरूंचा महिमा इथेही समर्थ सांगत आहे. मात्र तो सांगताना गुरु कसा नसावा हेही समर्थ सांगतात. त्यामुळेच गुरु फार सावधपणे ओळखण्याची गरज असते, नाहीतर आपली फसगत होते. खूपदा चमत्कार करणारे भोंदू साधूही असतात. क्वचित काही जण बोलतातही या चमत्कारांना. मात्र खरा देव ओळखण्यासाठी या तंत्रविद्येचा उपयोग नाही. ज्ञान, वैराग्य, भजन, स्वधर्मकर्म आणि साधन ही सद्गुरूंची लक्षणे दासबोधात समर्थांनी अगदी स्पष्ट सांगितली आहेत. एक गोष्ट सांगते, ऐक. एका शिष्याने आपल्या श्रीगुरूंना विचारले, स्वामीजी, देवश्रेष्ठ की गुरुश्रेष्ठ? स्वामीजी म्हणाले, अर्थातच गुरुश्रेष्ठ. कसं सांगू? ऐक. पुढे स्वामी सांगू लागतात. एका वाळवंटातून एक वाटसरू चालत चालत चालला होता. डोक्यावर प्रचंड ऊन होतं, अगदी आग ओकत होतं. उन्हात चालून चालून त्याला खूप तहान लागते. घसा अगदी कोरडा पडलेला असतो. जवळचं पाणी कधीच संपून गेलेलं असतं. आता त्याला काही सुचेना असं होतं. अंगही तापतं, थरथरू लागतं. दोन पावलं जरी चाललं तरी कधीही कोसळून पडेल अशी स्थिती होते. आणि अचानक त्याला समोर एक विहीर दिसते. बाजूला थोडी हिरवळ पण दिसते आणि तो मिन मनात विचार करतो, म्हणजे नक्की तिथे पाणी आहे. बळ एकवटून पाय उचलतो, पण पुढच्या दोन पावलावरच तो कोसळतो. त्याच्या पायातली ताकद पूर्ण संपून जाते. पाणी तर समोरच दिसतंय, पण पाण्यापर्यंत पोचता येत नाही अशी स्थिती होते.
अशा वेळी कुठूनसा कोण जाणे एक जण तिथे येतो. विहिरीतून पाणी काढून एक तांब्या भरून पाणी घेऊन येतो आणि त्या वाटसरूला पाणी पाजतो. वाटसरू आता सुखावतो, त्याचा जीव वाचतो ना. स्वामीजी पुढे म्हणाले, आता मला सांग, त्या वाटसरूचा जीव कोणी वाचवला? पाण्याने की पाणी पाजणाऱ्या व्यक्तीने? स्वामींनी आपल्या शिष्याला विचारले. पण शिष्याला नक्की ठरवताच येईना नक्की काय उत्तर द्यावे ते. स्वामी समजावून सांगू लागले शिष्याला. ते म्हणाले, अरे याचं उत्तर फार अवघड नाही, स्वाभाविक आहे. विहिरीतून पाणी काढून देणारी ती व्यक्तीच महत्वाची. पाणी तर होतेच ना विहिरीत, पण काढता कुठे आले वाटसरूला? अगदी तसंच परमात्मा आपल्या जवळच आहे, पण आपण अज्ञानामुळे त्याला बघू शकत नाही, त्याला जाणू शकत नाही. षड्रिपूंच्या जाळ्यात आपण पूर्ण अडकून गेलो आहोत. जसं चालताना वाटसरू एकदम थकून गेला होता ना, तसाच आपला जीव या वासनांमध्ये गुंतून गेला आहे, थकून गेला आहे. नक्की काय करावं हेच त्याला समजत नाही. अशा वेळी अगदी प्रेमाने आपल्याला जवळ घेऊन जो मदत करतो, प्रेमाने आपल्याला काही गोष्टी समजावून सांगून भगवंतांपर्यंत घेऊन जातो, तो सद्गुरू श्रेष्ठ आहे. म्हणूनच समर्थ आपल्याला गुरुसुद्धा नीट पारखून बघावा, अन्यथा आपली फसगत होऊ शकते असं सांगत आहे. संत कबीर गुरुस्तवनात एके ठिकाणी म्हणतात, सद्गुरू की महिमा अनंत, अनंत किया उपकार, लोचन अनंत उघाडिया, अनंत दिखावणहार. गुरूंचा महिमा अपार आहे, त्यांचे माझ्यावर अनंत उपकार आहेत. केवळ त्यांच्यामुळेच माझे डोळे उघडले आणि मला ब्रह्माचे ज्ञान झाले. आपणही दोघी समर्थांना प्रार्थना करूया आणि सांगूया, आम्हालाही सन्मार्गावर चालण्याची बुद्धी द्यावी. जय जय रघुवीर समर्थ.